जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra च्या राजकारणातील मोठी बातमी समोर येते आहे. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम घोटाळा झाल्याचा आरोप करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत एकाच गाडीनं प्रवास केल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम जानकर आणि अजित पवार यांनी पुण्यातील सर्किट हाऊसपासून कौन्सिल हॉलपर्यंत एकाच गाडीतून प्रवास केलाय. विशेष म्हणजे याच गाडीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उमेश पाटील हे देखील होते. यावेळी अजित पवार, उत्तम जानकर आणि उमेश पाटील या तीनही नेत्यांमध्ये दहा मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवारांनी उत्तम जानकर यांच्यासोबत एकाच गाडीतून प्रवास करताना महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली आहे. यापूर्वी आमदार उत्तम जानकरांनी बारा फेब्रुवारीला मंत्रालयात जाऊन अजित पवारांची भेट घेतली होती. त्यावेळी जानकरांनी आपल्या मतदारसंघाच्या विविध कामांसाठी अजित पवारांची भेट घेतल्याचं स्पष्ट केलं होतं. अजित पवार आणि उत्तम जानकर यांच्या या भेटीनं भेटीचं नेमकं कारण काय असू शकतं यावर संभ्रम निर्माण झाला असला तरी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीवेळी आमदार उत्तम जानकर यांनी या भेटीबाबत खुलासा केला आहे. पहा काय म्हणाले आमदार उत्तम जानकर.
विकास कामं असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की उजनी हे आपल्या नेरा नेरा उजवा कालवा याचं पाणी एक तारखेला म्हणजे आजच सुटणं हे गरजेचं होतं आणि त्यासाठी दादांची भेट घेतली, चर्चा केली आणि दादांनी तो निर्णय या ठिकाणी केलेला आहे. दादांचं त्या बाबतीमध्ये मनापासून अभि म्हणजे अभिनंदन आणि आभार. विखे पाटील साहेबांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभार.
पाणी पाण्याची चर्चा होत असताना दुसरीही काही चर्चा झाली आम्हाला कळते, काय नेमकी चर्चा झाली आहे? बाकी राजकारणाचं पाणी कुठं मुरणार आहे?
आता तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात, पत्रकारांना बा, बा, बातम्या तयार करायच्या असतात, पण तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात, अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं. तसंच अजितदादा असतील, अजून <clears throat> हे मुख्यमंत्री असतील, दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, अनेक लोकांना भेटी होत राहतात. प्रत्येकाचीच ब्रेकिंग न्यूज करावा असा विषय नाही.
कारण की तुम्ही पंधरा मिनिटं जवळपास आतमध्ये चर्चा केली, दादांनी त्यांचा सुद्धा खाली उतरवला. नेमक्या एवढी काय चर्चा झाली आतमध्ये?
गाडी.
हा, गाडीमध्ये ड्रायव्हर
नाही नाही गाडीमध्ये नाही, दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये त्यांची चर्चा सुरू होती. दादांना अनेक फोन येत होते आणि त्या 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 पद्धतीची चर्चा त्यांची सुरू होती.
तुम्ही काय दादांकडे जाणार का?
नाही, तर मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे. आम्ही एकंदर एकूण दहा लोक आहेत. कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही. गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल आणि अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षांना त्याची गरज आहे का? त्यांची मेजॉरिटी दोनशे पन्नास आहे, आमचे सगळे मिळून पन्नास आहे आणि त्यामुळे गरज नसताना ते कशाला बोलवतील? अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते आणि आजची सगळ्यात महत्त्वाची चर्चा ही निरा राईट कॅनॉलचं आजच्या आज पाणी सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि तोच महत्त्वाचा निर्णय आहे. धन्यवाद.